9 वर्षीय राबिया बसरी पहिला रोजा. कारंजा येथील काजी प्लॉट भागातील मिर्झा गियासुद्दीनची मुलगी राबिया बसरी वय 9 रमजान महिन्यातील आपला पहिला रोजा उपवास ठेवत आपल्या रमजान महिन्यातील रोजेची उपवासची कारकिर्दीला सुरुवात केली. त्याने ठेवलेल्या या रोजाचे सर्वत्र कौतुक होत आहे. राबिया बासरीने सकाळी 4 वाजता उठून आपल्या परिवाराच्या अन्य सदस्यांसोबत रोजा ठेवण्यासाठी सहरी केली व दिवसभर अन्न पाण्याविना राहत 5 वेळची नमाज पठण करत अल्लाची प्रार्थना केली. राबिया बासरी यांच्या सोबत रोजा उपवास सोडण्यासाठी वडील व परिसरातील सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राबिया बासरीचे वडील मिर्झा गियासुद्दीन आणि राबिया बासरीचे काका आणि राबिया बासरीचे वडीलचे मित्र मंडळी या लोकांनी इफ्तार पार्टीला आलेल्या लोकांना जेवण वाढले. 13.5 तासाच्या या रोजादरम्यान रखरखते ऊन व भुकेची व्याकुळता या सर्व बाबी सहन करत राबिया बासरीना सायंकाळी 6:30 वाजता रोजा सोडून पूर्ण केला. संध्याकाळी रोजा सोडण्यापूर्वी अल्लाकडे प्रार्थना करत देशावरील संकट टाळण्यासाठी साकडे घातले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.